केंद्र सरकारने सोमवारी म्हणजे 25 नोव्हेंबरला पॅन 2.0 लॉन्च करण्याची घोषणा केली. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात पॅन 2.0 वरती QR code येणार असल्याचे सांगितले. खरं तर 2023चा अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये CBI म्हणजे कॉमन बिझनेस आयडेंटिफाय मिशन सादर केलं होतं. त्या मिशनचा हेतू भारतातील व्यवसाय करण्याची पद्धती सोपी करणे हा होता. या मिशनच्या अंतर्गत देशात सुरू असलेल्या व्यवसायाला एक विशिष्ट क्रमांक दिला जातो. त्यामुळे काय होतं तर इन्कम टॅक्स आणि फायनान्शियल गोष्टीचे व्यवस्थापन सोयीस्कर पद्धतीने होतं. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे पॅन 2.0 देखील याच कॉमन बिझनेस आयडेंटिफाय मिशन अंतर्गत लॉन्च करण्यात आले आहे. मात्र सरकारच्या घोषणेमुळे बरेच प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झाले आहेत, कारण सध्या स्थितीचा विचार करता भारतातील 78 कोटीपेक्षा जास्त लोक हे पॅनकार्ड धारक आहेत. सगळ्याकडे ऑलरेडी एक पॅनकार्ड असताना सरकारला पॅन 2.0 ची गरज का आहे? केवळ QR code आहे म्हणून नवीन पॅनकार्ड काढावे लागेल का? जुन्या पॅन कार्डचे काय होणार? तुमच्या मनात असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी महावीर वजाळे आणि तुम्ही पाहताय MarathiDastak. पहिल्यांदा पॅनकार्ड काय आहे आणि त्याचा उपयोग कुठे होतो हे समजून घेऊयात. 1972 मध्ये आयकर विभागाने देशात पॅनकार्ड जारी केलं. पॅनकार्ड म्हणजे परमनंट अकाउंट नंबर. हा 10 अंकी नंबर इन्कम टॅक्स विभागाकडून दिला जातो. प्रत्येक भारतीयासाठी आज हे महत्वाचं डॉक्युमेंट बनलेलं आहे. याचा वापर केवळ ओळखपत्र म्हणून केला नाही तर अनेक फायनान्शियल गोष्टी देखील याच्या माध्यमातून केल्या जातात. टॅक्स बुडवणाराची व त्याची चोरी करणाराचे आणि त्याच्या अंतर्गत येणाऱ्या टॅक्स पेयरची माहिती गोळा करण्यासाठी पॅन कार्डची तरतूद करण्यात आली होती. सुरुवातीला फक्त टॅक्स पेयर्स आणि त्यांच्यासाठी संबंधित लोकांमध्ये त्याचा वापर केला जात असे. मात्र 1990 पर्यंत सर्व व्यक्ती आणि कंपन्यासाठी पॅनकार्ड कंपल्सरी करण्यात आलं होतं. पॅनकार्ड हे केवळ एका प्रकारचं नसतं, तर पॅन कार्डचे जवळजवळ 11 प्रकार आहेत. संस्थांना त्यांच्या प्रोफाईलनुसार वेगवेगळ्या श्रेणीचं पॅनकार्ड दिलं जातं, तर व्यक्तींना देखील त्यांच्या नागरिकत्वाच्या आधारावरती पॅनकार्ड दिलं जातं. पॅनकार्ड केवळ भारतीयांना मिळत नाही, तर ते परदेशी नागरिक आणि कंपन्यांना देखील 49A form भरल्यानंतर पॅनकार्ड दिलं जातं. नवीन पॅनकार्ड संदर्भातील प्रमुख प्रश्नांची उत्तर आपण समजून घेऊयात. पहिला प्रश्न, सरकारने पॅन 2.0 का आणला आहे? तर सरकारची ही योजना थोडक्यात सांगायची झाल्यास पॅन 2.0 हे आत्ताच्या पॅन कार्डची सुधारित आवृत्ती आहे. त्याच्या अंमलबजावणीसाठी सोमवारी केंद्र सरकारकडून 1432 कोटीच्या बजेटला मंजुरी देण्यात आली.
केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. त्यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं आहे की जुन्या पॅन कार्डमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने काही त्रुटी होत्या, त्यामुळे फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणामध्ये वाढत होत्या. तसेच पॅन कार्ड वरून एखाद्या व्यक्तीची ओळख चोरण्यासारखे अनेक प्रकार घडत होते. यामागचं कारण म्हणजे सध्या पॅनकार्ड ऑपरेट करण्यासाठी वापरण्यात येणारे सॉफ्टवेअर हे 15 ते 20 वर्ष जुनं सॉफ्टवेअर असल्यामुळं बऱ्याच अडचणी येत होत्या. मात्र यावर उपाय म्हणून आता नवीन पॅन कार्ड मध्ये डिजिटल प्रणाली तयार करण्यात आली आहे. यामुळे नवीन पॅन कार्ड हे आता युनिव्हर्सल ID सारखं काम करणार आहे. तसंच pancard 2.0 मध्ये नवीन आणि अधिक सुरक्षित टेक्नॉलॉजी वापरण्यात आलेली आहे. यामुळे फसवणुकीच्या घटनांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसेल, असे देखील केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जाणीवपूर्वक सांगितले. यानंतरचा दुसरा प्रश्न म्हणजे pancard 2.0 मध्ये काय नवीन असेल? तर केडिया अडवायझरीचे संचालक अजय केडिया यांच्या म्हणण्यानुसार पॅन 2.0 हे आधीच्या पॅन कार्ड पेक्षा पूर्णपणे वेगळं पॅन कार्ड असणार आहे. आधार कार्डशी लिंक करून इन्कम टॅक्सच्या डेटाचे व्यवस्थापन याद्वारे केले जाईल. पहिला मुद्दा म्हणजे पॅन कार्डचे डिजिटलायझेशन केलं जाईल. थोडक्यात सांगायचे म्हणजे पॅन कार्ड यापुढे आपल्याकडे कार्डच्या स्वरूपामध्ये फिजिकल नसेल तर डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध होईल, ज्यामुळे फसवणुकीला आळा बसेल. दुसरा मुद्दा म्हणजे pancard 2.0 मध्ये असणारे QR कोडचे खास वैशिष्ट्य आहे. पॅन कार्ड धारकाचे नाव आणि पॅन कार्ड क्रमांक हा QR code मध्ये लपवण्यात आलेला आहे. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे आधार कार्डची पॅन कार्डशी करण्यात आलेली लिंक प्रणाली. तर चौथा मुद्दा म्हणजे pancard 2.0 मध्ये वापरण्यात आलेली नवीन आणि प्रगत अशी टेक्नॉलॉजी, ज्याच्याद्वारे फसवणुकीला आळा बसणार आहे व फसवणूक झाल्यावर तपासाला देखील मोठ्या प्रमाणामध्ये गती मिळणार आहे. तिसरा प्रश्न म्हणजे आता हे पॅन कार्ड कसे मिळवता येईल? जर तुमच्याकडे जुनं पॅन कार्ड असेल, तुम्हाला pancard 2.0 साठी अर्ज करण्याची गरज नाही. फक्त आधार कार्ड सोबत तुम्हाला पॅन कार्ड लिंक करण्याची गरज आहे. पॅन कार्ड लिंक करण्यासाठी तुम्हाला income tax website incometaxindiaefiling.gov.in वर लॉग इन करावे लागणार आहे. तुम्ही SMS द्वारे देखील पॅन कार्ड लिंक करू शकता. यासाठी तुमचा मोबाईल नंबर आधार कार्ड आणि पॅन कार्डशी जोडलेला असावा. उदाहरणार्थ तुम्ही UID pan लिहून 56161 वरती पाठवू शकता. यानंतर तुमचे पॅन कार्ड अपडेट होईल. मात्र तुमच्याकडे आधीच पॅन कार्ड नसेल तर तुम्हाला आयकर विभागाच्या वेबसाईटवर जाऊन नवीन अर्ज करावा लागेल. त्यासाठी कसल्याही प्रकारचे पैसे आकारण्यात येणार नाहीत.
अर्ज केल्यानंतर तुम्हाला पॅन 2.0 अंतर्गत नवीन डिजिटल पॅन कार्ड मिळेल. यातला चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे नवीन पॅन कार्ड मिळणार कुठे आणि कसं? तर pancard 2.0 तयार केल्यानंतर ते इन्कम टॅक्स वेबसाईट वरून डाउनलोड करता येते. हे पॅन कार्ड पूर्णपणे लिगल असेल आणि कोणत्याही अधिकृत प्रक्रियेमध्ये वापरता येईल. पॅन 2.0 चा डेटा आयकर विभागाच्या डेटाबेसमध्ये सेव्ह केला जाईल. सगळ्यात महत्वाचा पाचवा प्रश्न म्हणजे नवीन पॅन 2.0 आल्यामुळे जुनं पॅन या संदर्भामध्ये इलेक्ट्रॉनिक आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती देताना म्हणाले की जुनं पॅन कार्ड बंद होणार नाही. जोपर्यंत नवीन पॅन कार्ड तयार होत नाही तोपर्यंत जुन्या पॅन कार्डवरच काम सुरू राहणार आहे. पॅन 2.0 तयार झाल्यानंतर नवीन पॅन कार्ड वापरणे गरजेचे असणार आहे. जुने पॅन कार्ड अपडेट केल्यानंतर पॅन नंबर मध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. म्हणजे तुमचा पॅन क्रमांक तोच राहील, पण तुमच्या पहिल्यांदा पॅन कार्ड बनवत असताना जर तुम्हाला नवीन पॅन कार्ड 2.0 सोबत नवीन पॅन क्रमांक दिला जाईल. सहावा प्रश्न म्हणजे नवीन पॅन कार्डचे फायदे काय आहेत? तर हे नवीन पॅन कार्ड हे टेक्नॉलॉजीवर आधारित असल्यामुळे हे अधिक सोयीस्कर असल्याचे सांगितलं जात आहे. करदात्यांना आयकर विभागाकडे नोंदणी करणे तर सोपं होईलच, शिवाय सगळा तपशील डेटाच्या स्वरूपामध्ये ऑनलाईन पद्धतीने सुरक्षित राहील. कागदपत्र सांभाळण्याचा किंवा गहाळ होण्याचा कोणताही त्रास राहणार नाही. याचबरोबर पॅन 2.0 अंतर्गत पोर्टल देखील सुरू करण्यात येणार आहे, ज्याद्वारे तक्रार करणे आणि तक्रार सोडवण्याची सुविधा देखील फास्ट करण्यात आली आहे. शेवटचा आणि सातवा प्रश्न, ज्याच्याकडे जुने पॅन कार्ड आहे त्यांनी नवीन पॅन कार्ड काढले नाही तर काय होईल? तर सोपं आहे. नवीन पॅन कार्ड काढण्यासोबतची सुरक्षा आणि सोयी सुविधा मिळणार नाहीत. तुमच्या महत्वाच्या बँकेच्या कामामध्ये, आर्थिक व्यवहारामध्ये उशीर होईल. तसेच आत्ताच्या पॅन कार्डवर तुमचं नाव आणि खाते क्रमांक असल्यामुळे फसवणुकीचा धोका देखील राहील. त्यामुळे नवीन पॅन कार्ड 2.0 असणे गरजेचे आहे. भविष्यामध्ये जाऊन जुनं पॅन कार्ड बंद देखील होण्याची मोठी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. आता तुम्हाला काय वाटतं सरकारच्या पॅन 2.0 योजनेबद्दल? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी MarathiDastak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.